जय महाराष्ट्र मित्रांनो, भारत सरकार राष्ट्रीय महिला आयोग यांच्यातर्फे young research fellowship internship opportunity आली आहे. खासियत याची अशी आहे की तुम्ही ग्रॅज्युएट आहात किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन करताय किंवा रिसर्च स्कॉलर आहात, तुम्ही अप्लाय करताय, कुठल्याही शाखेतून आहात तरी अप्लाय करू शकताय. आणि खासियत याची अशी आहे की अप्लाय करण्यासाठी कुठलीही फी नाही आहे, कुठलीही एक्झाम सुद्धा होणार नाही आहे. तुम्ही इथे जो फॉर्म भरणार आहे त्या बेसिसवरच इथे शॉर्टलिस्टिंग होणार आहे, सिलेक्शन होणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॉर्म भरणं थोडं अवघड आहे, कारण की इथे PDF दिलेली आहे. ते PDF मध्ये फॉर्म आहे, तो प्रिंट काढून घ्यायचा, भरून घ्यायचा, स्कॅन करून ईमेलवर अपलोड करायचा. हे सगळी प्रोसेस थोडी तुम्हाला अवघड वाटू शकते, त्यामुळे संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगतोय. या इंटर्नशिपची खासियत याची अशी आहे की डायरेक्ट मंत्रालयामध्ये जे अधिकारी आहे, मंत्री आहे, त्यांच्यासोबत काम करायला लागणार आहे. आणि काम काय करायचं आहे तर तुम्ही बघितलं असेल, महिला सेफ्टी झालं किंवा महिलां रिलेटेड भरपूर साऱ्या स्कीम येत असतात, योजना येत असतात. मग त्यामध्ये रिसर्च करायची, तुझा डाटा आहे त्यानुसार कुठल्या योजना चांगल्या असू शकताय, कुठल्या स्कीम चांगल्या असू शकताय, या रिलेटेड तुम्हाला काम करायला मिळणार आहे. त्यामुळे गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. जर का तुम्हाला एक चांगलं करिअर करायचं आहे तर नक्की तुम्ही हे विचारात घेतलं पाहिजे. संपूर्ण माहिती सांगतोय, ते पण आपल्या मराठी भाषेत. त्यामुळे सांगतोय तुम्ही की तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये कोणी इंटरेस्टेड असेल जॉब इंटर्नशिपमध्ये त्यांना नक्की शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर करून ठेवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर भारत सरकारची ऑफिशियल वेबसाईट दिसून जाईल, तुम्ही ते वाचू शकताय. राष्ट्रीय महिला आयोग, नॅशनल कमिशन फॉर वुमन्स, इथे बघा ही यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. आणि आता सध्या जी फेलोशिप अपॉर्च्युनिटी आली आहे तुम्ही ते वाचू शकताय. नाव याचं असणार आहे शक्ती स्कॉलर. तुम्ही कुठले मेल आहात, फिमेल आहात, बोथ इथे अप्लाय करू शकताय. आणि आहे NCW young research fellowship. इथे बघा ही 12 पानी PDF आहे, अगदी सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगतोय. महत्त्वाचं म्हणजे बघा यांच्याच वेबसाईटवर पुन्हा सगळी माहिती दिली आहे. राष्ट्रीय महिला आयोग शक्ती स्कॉलर ही जी फेलोशिप आहे यासाठी तुम्ही अप्लाय करू शकताय. SBI ची फेलोशिप असते, त्याची व्हिडिओ मी टाकला होता, त्याचप्रमाणे ही भारत सरकारची आहे. महत्त्वाचं म्हणजे एक्झाम पण नाही आहे, जस्ट तुम्ही जो फॉर्म भरताय त्या बेसिसवर शॉर्टलिस्टिंग, त्यानंतर एक छोटासा इंटरव्ह्यू, म्हणजे थोडक्यात तुम्ही जो फॉर्म भरलाय तो बरोबर की नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन टाईप तो होतो आणि तुम्ही ते सिलेक्ट होणार आहात. अनेक जणांना मराठीमध्ये तर एक पण व्हिडिओ सापडणार नाही, या रिलेटेड आपण अशी माहिती तुमच्यासोबत आणतोय, त्यामुळे लाईक तर केलंच पाहिजे. ओके, आता बघा डिटेलमध्ये समजून घ्या. इथे पण माहिती दिलेली आहे आणि इथे पण डिटेलमध्ये आहे. डिटेलमध्ये मी समजून घेतो. मी पूर्ण PDF वाचलेली आहे, 12 पानी PDF आहे, अर्धा तास मला लागला आहे, पण पुढच्या 3 मिनिटांमध्ये सगळं तुम्हाला समजून सांगतोय. जसं की तुम्ही इथे बघू शकताय, ॲप्लिकेशन मागवले जात आहे शक्ती स्कॉलरसाठी, जी की एक यंग रिसर्च फेलोशिप असणार आहे. आता खाली स्क्रोल केल्यानंतर कधीही आली आहे तर 17/12/2025 रोजी हे अपडेट आलेलं आहे आणि अजूनही अप्लाय करणं सुरू आहे. ओके, आता नेमका ही अपॉर्च्युनिटी काय, तर एक अशी अपॉर्च्युनिटी विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केली जाते आहे की रिसर्च करण्यासाठी, एक सपोर्ट घेण्यासाठी, एन्करेज करण्यासाठी भारतातले ज्या महिला आहेत त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहे किंवा त्यांच्या सेफ्टीसाठी किंवा डिजिटल सेफ्टीसाठी किंवा वेगवेगळ्या गोष्टींसाठी कशाप्रकारे आपण त्यांना सशक्त करू शकतोय, मग यासाठी रिसर्च केला जातो, डाटा काढला जातो. आता तुम्ही बघा की लाडकी बहीण योजना झाली किंवा अशा महिलां रिलेटेड ज्या पण योजना आहेत त्याचा आधी रिसर्च केला जातो की किती महिला आहे, किती महिला पात्र होतील, किती महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आत आहे. कारण की जर सगळ्याच महिलांना दिलं असतं तर एवढे पैसे सरकारकडे असतच नाही. त्यामुळे हा रिसर्च केला जातो, डाटा काढला जातो आणि त्यानंतर पुन्हा GR काढून त्याच्यामध्ये सुधारणा केल्या जातात. तर त्याच प्रकारचा रिसर्च तुम्हाला इथे करायचा आहे. भरपूर सारे टॉपिक आहेत, ते पण मी तुम्हाला सांगतोय. ओके, आता अजून खाली स्क्रोल केल्यानंतर डिटेलमध्ये तुम्हाला ही सगळी माहिती दिसून जाणार आहे. आता नेमका ऑब्जेक्टिव्ह काय, तर encourage research on women's issue from, बघा महिलां रिलेटेड जे इश्यू आहे, मग सेफ्टीचा असू शकताय, ट्रॅव्हलिंगचा असू शकताय किंवा भरपूर सारे इश्यू आहे, त्यावर रिसर्च करायचा, स्टडी करायचा, कॉन्ट्रीब्यूट करायचं, अशा प्रकारचं तुमचं इथे काम असणार आहे. काम अगदी सोपं आहे. ओके, कुठले कुठले रिसर्च एरिया आहे, तर इथे बघा भरपूर सारे टॉपिक दिले, तुम्हाला जो आवडतो तुम्ही घेऊ शकताय. जसं की जेंडर बायस व्हायलन्स झालं, वुमन सेफ्टी झालं, लीगल राईट झालं, सायबर सेफ्टी झालं, असे अनेक सारे टॉपिक आहे तुम्ही इथे बघू शकता. वुमन इन हेल्थ झालं, न्यूट्रिशन झालं, त्याच्यानंतर सोशल एज्युकेशन झालं, स्किल डेव्हलपमेंट झालं, या रिलेटेड हे टॉपिक आहे. मग यापैकी कुठलाही एक टॉपिक तुम्ही घेऊ शकता आणि त्यावर तुम्हाला रिसर्च करायला मिळणार आहे. ओके, बाकी सगळा डाटा झाला, सगळी माहिती झालं, सगळं हे प्रोव्हाइड करणार आहे, तुम्हाला ट्रेनिंगसुद्धा दिली जाते. ओके, आता इलिजिबिलिटी क्रायटेरिया, कोण पात्र आहे, तर सगळ्यात आधी तुम्ही भारताचे नागरिक पाहिजे. ओके, त्यानंतर ॲटलिस्ट तुमचं ग्रॅज्युएट डिग्री पाहिजे. मग असं काही नाही की सायन्सच पाहिजे, आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, कुठलंही ग्रॅज्युएट आहात अप्लाय करू शकताय. प्लस तुम्ही जर पोस्ट ग्रॅज्युएट असाल, परस्युइंग करताय तरी चालणार आहे, किंवा तुम्ही रिसर्च स्कॉलर आहात तरी चालणार आहे. ओके, मग ग्रॅज्युएशन तुम्ही पास आहात किंवा त्याच्या पुढे आहात तरी चालणार आहे. ओके, आता एज किती पाहिजे, तर एज क्रायटेरिया इथे 21 ते 30 आहे, पण इथे वयामध्ये काही सूट वगैरे दिलेली नाही आहे, कारण की ही फेलोशिप आहे, त्यामुळे 21 ते 30 मध्ये तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी असेल तुम्ही त्यांना हे शेअर करू शकताय. आता अप्लाय कसं करायचं, तर अप्लाय करणं मी सुरुवातीला सांगितलं थोडं किचकट आहे, पण समजून घ्या. तर अप्लाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 1500 ते 2000 वर्डमध्ये एक तुम्हाला प्रपोजल, रिसर्च प्रपोजल तयार करायचं आहे. म्हणजे थोडक्यात जे टॉपिक आहे असं तुम्हाला एक रिसर्च प्रपोजल करायचं आहे. मग ते वाचून सिलेक्शन होणार, कारण की एक्झाम घेत नाही आहे, फी नाही आहे, त्यामुळे तुम्ही ChatGPTची मदत घ्या किंवा भरपूर सारे पुस्तकं आहे, ऑनलाईन भरपूर सारा रिसोर्स आहे, त्याचा तुम्ही मदत घेऊन हे रिसर्च करू शकताय. मग त्यामध्ये कुठले कुठले पॉईंट आले पाहिजे, तर त्यांनी सांगितलं आहे टॉपिक. सुरुवातीला तुम्हाला काय लिहायचं, टॉपिक. मग तुम्ही समजा टॉपिक घेतला, इथे बघा इथे भरपूर सारे टॉपिक आहे, मग तुम्ही घेतला समजा women in health and nutrition, हा तुम्ही टॉपिक घेतला. ओके, मग त्याच्यामध्ये काय काय आलं पाहिजे? सुरुवातीला टॉपिक लिहिला, त्यानंतर त्यामध्ये काय काय रिसर्च केला ते तुम्ही गावाकडे अनेकांचं न्यूट्रिशन तसं नाही, हे नाही, तसं नाही, किंवा शहरामध्ये असं होतं आहे, असे फास्ट फूड खाल्ले जात आहे, त्यामुळे न्यूट्रिशन खाल्लं होतं आहे, हे होतं आहे, ते होतं आहे, असं प्रॉपर तुम्हाला एक तिथे रिसर्च करून ते लिहून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये वेल हे बघा, इथे सगळे हे पॉईंट दिलेले आहे, हे सगळे पॉईंट आले पाहिजे. मग वर्क प्लॅन, मग त्याच्यामध्ये किती दिवसात हे करू शकतोय, कशी सुधारणा होऊ शकतोय, याला किती वेळ लागू शकतोय, हा प्रॉपर तुम्हाला 2000 शब्दामध्ये लिहून घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला तुमचा CV upload करायचा आहे. आणि जर का तुम्ही कॉलेजमध्ये असाल तर कॉलेजमधनं रिकमेंडेशन लेटर लागणार आहे, कॉलेजमध्ये नसाल तर नाही लागणार आहे. ओके, बाकी एज प्रूफ, आयडेंटिटी कार्ड तुम्हाला लागणार आहे. 17 तारखेपासून फॉर्म भरणं सुरू झालं आहे, 31 तारीख शेवटची आहे, म्हणजे तुमच्याकडे 2 ते 3च दिवस बाकी आहे बॉस. त्यामुळे घाई करा, शेअर करा आणि अप्लाय करा. ओके, सिलेक्शन प्रोसेस काय आहे तर इथे तेच दिलं. इथे जी एक्सपर्ट कमिटी आहे ती काय एक्झाम वगैरे घेत नाही. तुम्ही जे जे पाठवणार आहात, डॉक्युमेंट पाठवणार आहात, त्यावरच तुमचं इथे सिलेक्शन होणार आहे. ओके, अजून खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला मिळणार किती आहे तर 1 लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे. यस, 6 महिन्याची फेलोशिप आहे, 6 महिन्यामध्ये तुम्हाला 1 लाख रुपये मिळणार आहे. रिसर्च करण्याचे अनुभव मिळेल, मंत्र्यांसोबत अधिकाऱ्यांसोबत काम करायला मिळेल, ती गोष्ट तर वेगळीच. ओके, आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळेल. ड्युरेशन ऑफ फेलोशिप 6 महिन्याची आहे, 6 महिन्यामध्ये 1 लाख रुपये मिळणार, एकदम नाही मिळणार, टप्प्याटप्प्यात मिळणार आहे, ते पण मी तुम्हाला सांगतो. ओके, त्याच्यानंतर बाकी पॉईंट दिलेले ते तुम्ही बघू शकताय, काय अदर कंडिशन आहे, टर्म्स आहे, त्या तुम्ही इथे बघू शकताय. त्याच्यानंतर बघा तुम्हाला पैसे कसे मिळणार, तर तुम्ही इथे बघू शकताय फर्स्ट इन्स्टॉलमेंट कधी मिळणार आहे, सेकंड इन्स्टॉलमेंट, थर्ड इन्स्टॉलमेंट, असे तुम्हाला 30, 40, 30 असे तुम्हाला 1 लाख रुपये मिळणार आहे. तुम्हाला काही अडचण आली इथे बघा sroncwnic.in यावर तुम्ही यांना मेल करू शकताय आणि यावरच आपल्याला आपला फॉर्म पाठवायचा आहे 31 डिसेंबरच्या आधी 5 वाजेच्या आत, 12 नाही रात्री, दुपारी 5 वाजेच्या आत संध्याकाळपर्यंत. ओके, त्याच्यानंतर बघा हा फॉर्म आहे, हा तुम्हाला भरून घ्यायचा. हा फॉर्म कसा भरायचा, इथे सगळी माहिती दिली आहे, नाव, जन्मतारीख, एज, जेंडर तुमचं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल्स म्हणजे तुमचा ॲड्रेस वगैरे, मग मार्क्स पडले किती काय, हे प्रिंट करून घ्यायचे आहे, पेनाने भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा स्कॅन करून PDF म्हणून तुम्हाला अपलोड करायची आहे. रिसर्च प्रपोजल, मग त्यामध्ये तुम्हाला हे सगळं टाकून घ्यायचं आहे. वर्क टाईमलाईन हे सगळं दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुमचा CV, तुमचं marksheet, research proposal, letter of recommendation जर का कॉलेजमध्ये असाल तर, age proof, identity card, Aadhaar card चालून जाईल, पॅन कार्ड चालून जाईल आणि डॉक्युमेंट हे जे तुमच्याकडे असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमची सही आणि डेट, असा तुम्हाला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. आणि हा जो फॉर्म आहे हा तुम्हाला कशावर पाठवायचा आहे तर तुम्ही इथे बघू शकताय, हा जो ईमेल ॲड्रेस आहे यावर तुम्हाला पाठवायचा आहे. त्याच्यावर तुम्ही लिहू शकता Shakti scholar new young research fellowship म्हणून तुम्हाला पाठवून द्यायचा आहे. ओके, भरपूर सारे ॲप्लिकेशन जातील, मग तुमचा CV, त्याच्यानंतर तुम्ही जे प्रपोजल पाठवलं आहे ते वाचतील आणि त्या बेसिसवर इथे सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे तुम्ही किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी इंटरेस्टेड असेल शेअर करा, अप्लाय करा आणि अशाच एज्युकेशनल इन्फॉर्मेशनल व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.